त्याचा तिन्ही लोकी झेंडा असं प्रत्येक बापाला वाटतं, पण मुलाला काय वाटतं बापाविषयी ही शोध मोहीम या ठिकाणी भालशंकर सरांच्या ठिकाणी थांबते. वडिलांच्या जन्मदिनाचा औचित्य साधून या ठिकाणी अत्यंत मोठ्या रचनात्मक दृष्ट्या वेगवेगळ्या माध्यमातून तळागाळातील शेवटच्या वंचित राहिलेल्या बंधूंना आणि भगिनींना न्याय देण्याचा, सहकार्य करण्याचा, सोबत देण्याचा आजचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपणा सर्वांचेच मार्गदर्शक सन्माननीय भालशंकर सर, या कार्यक्रमासाठी खास आलेले परीक्षा परिषदेचे उपायुक्त राठोड साहेब, शिक्षणाधिकारी कादर साहेब, महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्या विचारपीठावरती असणारे सगळीच शिक्षणाच्या क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अत्यंत नावलौकिक मिळवलेली सन्माननीय मंडळी आणि आपण सगळेजण समोर असलेले या सगळ्या विषयाला आणि भूमिकेला सोबत देणारे बंधूंनो आणि भगिनींनो, या ठिकाणी सरांच्या चिरंजीवानं लिहिलेल्या मोहब्बत की किताब या पुस्तकाचंही या ठिकाणी प्रकाशन झालं, एका अंकाचंही प्रकाशन झालं. भालशंकर सरांचा कायम मला वाटतं दररोजचा दिवस हा एका वेगळ्या रचनेतून जात असतो. नेहमी आपल्याला पुढे कसं जाता येईल यासाठी भूमिका घेऊन ती सेवेची चाळीस वर्ष म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रात केलेलं पवित्र ज्ञानदान त्या काळामध्ये आणि सध्या सुद्धा या क्षेत्रामध्ये जो पीडित असेल, जो अन्यायग्रस्त असेल त्याच्यासाठी गायकवाड सर, भालशंकर सर आणि संपूर्ण टीम ही नेहमी आवाज उठवत असते. जिल्हा परिषदेपासून जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयापर्यंत आवाजावरतीच व्यक्ती आल्याची सुद्धा ओळख त्या कार्यालयात होते. इतका जबरदस्त आवाज आणि त्या आवाजापाठीमागची भूमिका ही अत्यंत बुलंद असते. त्यामुळे भालशंकर सर नेहमीच तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात, भविष्यात सुद्धा कायम राहणार आहात. तुमचं काम तुमच्या मुलापुरतं किंवा तुमच्या मुलीपुरतं लिमिटेड राहिलं नाही. खात्रीनं या ठिकाणी जिल्हा आणि जिल्ह्याच्या पुढे जाऊन तुम्ही चांगलं काम करताय, यामधून अनेकांना आधार मिळतोय आणि त्यात सगळ्यात महत्वाचं तुमची दृष्टी तीक्ष्ण आहे.
तुम्ही जे शोधताय इथं एक एक येणाऱ्या व्यक्तीविषयी तुम्ही एक दोन वाक्यात आम्हाला सांगत होता, भोसले सर अनाउन्सिंग करून सगळ्यांना सांगत होते आणि त्यामधून आपल्या जिल्ह्यातील ही रत्न आजपर्यंत आपल्याला दिसली नव्हती, लपली होती, बाजूला राहिली होती, त्यांना समोर आणण्याचं काम या ठिकाणी भालशंकर सर आणि विविध समित्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तुमच्या आणि माझ्या समोर केलंय. खात्रीनं भालशंकर सर, भविष्यातल्या तुमच्या या सगळ्या कार्यक्रमासाठी माझ्या शुभेच्छा नुसत्या नाही तर मी सोबत आहे. खात्रीनं आपण हे करतो आहोत, त्यामुळे अनेकांना सहकार्य आणि न्याय मिळतो, त्यामुळे तुम्हाला खूप धन्यवाद देतो. आणि बंधूंनो आणि भगिनींनो, मी प्रत्येक कार्यक्रमात पहिल्या क्षणापासून शेवटच्या व्यक्तीपर्यंत थांबत असतो, पण आज एक मंगळवेढा तालुक्यामध्ये माझा नियोजित अगोदरचा कार्यक्रम असल्यामुळे मला जावं लागतंय. विचारपीठ मला परवानगी देईल, आपण सुद्धा मला रजा द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.